ना ना। तो लगे। लाए। आता ले ही। ही तो थोड़ा खाली गरुड जी खेळ आहेत शेतीची चीट पद्धत जुनी तेवढीच बघू आपण कशी ना। बाकी नाही पाहायचं काय नाही ना ना हा इथ खाली एवढच आहे नाही काळायला गेले काय होत म्हणजे मला तरी कळन तू कस गुरु मला माणूस लक्षात ये का तू अशी पोस्ट देऊन फोटो काढला होता सारखा याच्यासारखा तू लाकूड तव पलीकडे जाता येत होत माहितीये ना कसा फोटो काढला होता तो थोडक्यात आताची दगडाची खाणे बरोबर का कस दगड पहिले असे लाकड लुकड लावून ते दगड पैलटी आता आमक तमक असे लाकड नाही तो पाणी लावायच्या आणि मग ते हातुडी बर का ती छनी बघितली का मोठी तिकडं छन्नी छान माणसा दोन्ही मध्ये नाही का ती काळी छन्नी हा का अच्छा त्याच्यानंतर ती मोठी पहार पार काही शरीर आहे ते बघ ना बॉडी स्ट्रक्चर बी कसलं याच्यात बघ ना कसलं ना बघ ना असे कष्ट होते ते कष्ट आता ते कष्ट संपले बळीराम लाकडी बळीराम असू लाकडी आहे ना हे नांगरणी नाही नांगर। नांगर। लाकडी बळी राम याच्यात लाकडी म्हणजे जमिनी किती सुपीक याचा विचार कर ते जे खालच आहे ते, खाल ते लाकडी ना आता मशीन आलेले थोडक्यात ना आता नांगर, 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 तो नांगर तो जा ना ट्रॅक्टरचा नांगर सिंगल फाळाचा डबल फाळाचा ह्या लाकडी म्हणजे जमिनी किती सुपीक होत्या ते सुद्धा नांगरला लागायचं म्हणजे केमिकल नसल्यामुळे वरती जे आहे का रेड्यानी ते विहिरीतून पाणी काढित त्याला मोठ मानतात का मोठ त्या बघतात लिलय मोठ शेतीला जायला आणि हे कोळपणे आणि हे माकड म्हणजे काय कोळपणीय का पेरणी थोडं नाही आ... खुरापन खुरापन खुरापणे म्हणजे खुरापन म्हणजे खुरपून होत त्याच्यात खुरपून होत त्याच्यात असं शाबू असत घाटाच्या वर काय लागत घाटाची वरती काय गेल मूग हा मूग बी पाळ पाहिजे हे काय हे उफान म्हणजे आता हे काय झाले धान्य झाले तयार धान्य तयार झाल्यानंतर ते उफ नाही घेतलं वरून त्याला